आज बारामती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. यामध्ये बारामती नगर परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. यावर आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
सर्व कार्यकर्ते बहुसंख्येने या ठिकाणी आले होते. या बैठकीमध्ये इंदापूर नगरपालिका, इंदापूर पंचायत समिती झेडपी, तसेच बारामती नगरपालिका पंचायत समिती झेडपी, तसेच दौंड नगरपालिका पंचायत समिती झेडपी ही मोठ्या ताकदीनं वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. या निवडणुकीमध्ये बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारी करण्याचे आदेश जिल्हाध्यक्ष राजकुमार साहेब यांनी दिलेले आहेत. तसेच जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी देखील तयारीला लागण्यासाठी या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने या बारामती शहरामध्ये जी बैठक पार पडली त्याच्यामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये जे काही बैठकीमध्ये निर्णय झालेले आहेत ते राजकुमार साहेब हे जाहीर करतील.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने आज या बारामती ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची एक तातडीची निवडणुकाच्या संदर्भामध्ये मीटिंग झालेली आहे. या मीटिंगमध्ये या पुणे जिल्हा पूर्वमधील बारामती, इंदापूर, दौंड आणि इतर नगरपालिका ज्या आहेत त्याच्यामध्ये शिरूर, जुन्नर, मंचर, राजगुरुनगर आणि आळंदी या संदर्भामध्ये चर्चा झाली. तर या ठिकाणी जो काय पक्षादेश आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा की जो युतीचा विषय आहे त्याच्यामध्ये जो पक्ष BJP आहे आणि त्यांचे मित्र पक्ष जसं Ajitpawar गट राष्ट्रवादी आणि शिंदे गट shivsena हे पक्ष सोडून इतर पक्षांसोबत जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासोबत युती करण्याचा आदेश आहे. त्याप्रमाणे आमची बोलणी महाविकास आघाडी असेल आणि त्यांचे सोबतचे जे काही पक्ष आहेत आणि इतर काय BSP असेल किंवा अजून काही समविचारी पक्ष आहेत जे बहुजनांचे काम करतात त्यांच्यासोबत आमचं बोलणं चालू आहे. ते जर त्यांच्यासोबत योग्य रीतीने जर आमचं बोलणं झालं तर आम्ही वरिष्ठांपर्यंत ही गोष्ट पोचवून युती संदर्भामध्ये पुढची पावलं उचलू आणि जर युती संदर्भात काही हालचाली झाल्या नाही तर नक्कीच या ठिकाणी या सर्व तालुक्यांमध्ये, या सर्व नगर परिषदांमध्ये वंचित बहुजन आघाडीची मोठी ताकद झालेली आहे. त्यामुळे इंदापूर, बारामती आणि दौंड आणि इतर ज्या काही नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती देखील निवडणूक लढवू शकते अशी ताकद झालेली आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी जर युती झाली नाही तर या सर्व ठिकाणी स्वबळावरती निवडणूक लढवून सर्व जागा निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहे.
ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्षपद आहे, जसं Baramati मध्ये आहे, या ठिकाणी जर युती झाली नाही तर या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार आमच्याकडे तयार आहे. माळेगाव नगरपंचायतमध्ये SCचं रिझर्वेशन पडल्यामुळं त्या ठिकाणी देखील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी तयार आहे. तिथं देखील वंचित बहुजन आघाडी नगराध्यक्षासाठी त्या पदासाठी उमेदवार देणार आहे. त्यामुळं ज्या ह्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने उतरून या Maharashtra मध्ये ह्या जी वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा पूर्वमध्ये Baramati मध्ये एक वेगळाच इतिहास घडवून या ठिकाणी उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जो काय आज पक्षाचा आदेश आहे तो पक्षाचा आदेश पाळून ही निवडणूक या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी लढवेल. नमस्ते.